जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने संपूर्ण पिके खरडून गेली. असे असतानाही मात्र काढण्यात आलेल्या GR मधून 3 तालुक्यांना वगळण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. पुन्हा एकदा सिद्ध झालं की उपविभागाचे नेतृत्व हे कुपोषित, राजकीय अपरिपक्व व बालिशपणाचं आहे. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीने सर्वाधिक प्रभावित तालुके असणारे पुसद, महागाव, उमरखेड या तालुक्यांना राज्य शासनाच्या निघालेल्या मदतीचा GR परिपत्रकात अतिवृष्टीच्या मदतीतून या तालुक्यांना वगळण्यात आलेला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून खुलासा मागणार आहे. काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता ही तांत्रिक चूक असल्याचं त्यांनी लक्षात आणून दिलं. या GRची तांत्रिक चूक असेल तर ठीक आहे, मानव आणि पशुहानी होऊन देखील जर या तालुक्याचा मदतीपासून वंचित ठेवण्याचा पाप राज्य शासन करत असेल तर याचे गंभीर परिणाम स्थानिक राज्यकर्त्यांपासून तर या प्रशासकीय व्यवस्थेला भोगावे लागतील.
मी शुभम किसन जाधव, राहणार पोखरी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. काल जो शासन निर्णय आला त्यानुसार जर आमचा महागाव तालुका हा दुष्काळी अतिवृष्टीपासून वंचित ठेवण्यात आला आहे. कारण आज जर पाहिलं तर सर्वाधिक नुकसान हे महागाव आणि उमरखेड तालुक्यात असून आज आम्हाला जी तोंडावर दिवाळी येत आहे त्या दिवाळीच्या सणासुदीला हे सरकार आम्हाला वंचित ठेवत आहे. त्यापासून आम्हाला शासनाला एकच विनंती आहे की ह्या राजकारणी अवस्थेतून दूर जाऊन शेतकऱ्यांना चांगल्यात चांगल्या कशी मदत करता येईल याची आम्ही अपेक्षा ठेवतो आणि आम्हाला त्वरित आमची दिवाळी कशी गोड करता येईल ही शासनाकडे आमची एक विनंती आहे आणि लवकरात लवकर आम्हालासुद्धा या शासन निर्णयामध्ये आमचा तालुका समाविष्ट करावा अशी विनंती आहे.
आज रोजी अतिवृष्टीच्या झालेल्या 3 तालुक्याचा समाविष्ट नाही, महागाव, उमरखेड व पुसद, तरी शासनाने याच्यावर महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करायची काय हा विचार केलेला आहे का, हा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. हा यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा असून या जिल्ह्यातीलच 3 तालुके अतिवृष्टीमध्ये वगळण्यात आलेले असून यांना मदत मिळणार का ना मिळणार याच्याबद्दल विवंचना शेतकऱ्यांमध्ये पसरत आहे व सर्वत्र चर्चा ही पसरलेली आहे. गेलेले जनावरे, पाईपलाईन, घरे पडलेले कोठे याच्यावर तर कोणताही विषयच नाही, पण विहिरीचा पण विषय घेतलेला नाही.
राज्य शासनाच्या माध्यमातून 9 ऑक्टोबर 2025ला जे अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले 253 तालुके आहेत त्यामध्ये आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्हा असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, महागाव, उमरखेड तालुक्याला या GR परिपत्रकातून अतिवृष्टीच्या मदतीपासून वगळण्यात आल्यामुळे या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आणि असंतोष निर्माण झालेला आहे.
या तिन्ही तालुक्यामध्ये शेती आणि शेतमालाचं कधी भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे आणि मानवहानीसह पशुहानी झालेली आहे. असं असताना या परिपत्रकामधून या तिन्ही तालुक्यांना कसं बगल देण्यात आलं, हा पाप शासनाने कसं केलं, या संबंधाने राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ या संदर्भाने स्पष्टीकरण देऊन या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांचा संभ्रम दूर करावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो. ही तालुके जर मदतीपासून वंचित राहिले तर हा रोष राज्य शासनाला व स्थानिक राज्यकर्त्यांना परवडणारा नसेल, असा गर्भित इशारा हे देखील मी या माध्यमातून या राज्य शासनाला देतो.